जगन्मोहिनी नंद सदनी खेळशी तू. आणि काय सांगितलं? मनमोहन म्हणजे सु अतिसुंदर अशा रूपानं ह्या जगन्मोहिनीनं श्रीकृष्णाचा अवतार घेतला आणि दुष्ट आणि दैत्यांना मारण्यासाठी संगे घेऊन गोपाळ निरंजनी घालीशी गोंधळ आणि आपल्या सवंगड्यांना घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम करत आहेत. निरंजनी घालशी गोंधळ कंस दैत्य हे बस्त सबळ. आणि कंस अतिक्रूर आणि महान मोठा दैत्य आहे आणि त्याच्या हातामध्ये अनेक दैत्यांचं बळ आहे, अनेक दैत्य त्याच्या सावला उभे राहिले असतात. ते चितू अंबे भीमा तिरी समपद समकर समनेत्री वाट पाहासी अहोरात्री निज भक्तांच्या पंढरी. आणि भीमातिरी भीमातीरावर जी माता रुक्मिणी आहे ते आपल्या भक्तांची नेहमी वाट पाहत असते. तेरावा अध्याय संपता ते ते रामरूप धरिले कृष्णनाते. पाठीमागच्या अध्यायाचं असुरा असुरा प्रभंजन सुते येऊन या सहारिले कंसात्यंत भये करुणी जे जे पाहो जाय नयनी पंचभूते चराचर प्राणी कृष्णरूप दिसती तया. हडपी देती विडे करुणी कंस पाहे विडा उकलोनी त्या माझ दिशे चक्रपाणी हाक फोडून विडा टाकी. आणि ज्यावेळी कंसाच्या दाशाने कंसाला पानाचा विडा खायला दिला आणि ती पानाचा विडा उघडल्याबरोबर त्यामध्ये त्याला कृष्णरूप दिसलं. म्हणे तांबुलात मेळवणी कृष्ण मज दिदला तो आणून घेऊ पातोशी माझा प्राण शत्रुपूर्ण झालासी. आणि ज्या सेवकाने तो विडा आणून दिला त्या सेवकाला म्हणतोय, का रे तू पाण्याचा वेळ घेऊन आलास की मूर्ख कृष्णाला घेऊन आलास? हा, अरे माझा प्राण जायच्या वेळ आली, माझ्या शत्रूलाच माझ्यासोबत घेऊन आलास. असो इकडे गोकुळी वनाशी चालिला वनमाळी. आणि आपल्या घरून कृष्ण भगवान निघाले पेंद्याला सावंग सवंगड्यांना घेऊन आणि कुठे निघाले ते?